नमस्कार मैत्रिणींनो, Yogita Asha Swayamsevika या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत माता बैठक नोव्हेंबर महिन्याची आहे. तर आपण चला बघूया माता बैठक कशी घ्यायची. स्तनपानाचा आपण विषय घेणार आहोत. स्तनपान आणि पिवळे दूध कोलेस्ट्रम यावर माता बैठक. तर सुरुवात आपण कशी करायची आहे हे तुम्हाला मी माझा अजून एक व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्ही बघितलंच असेल. मी तुम्हाला ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या. ज्या नवीन आशा आहे त्यांच्यासाठी हा खूपच उपयुक्त आहे. तर चला, पिवळे दूध म्हणजे काय? बाळ जन्मल्यावर आईच्या स्तनातून सर्वप्रथम जे पिवळसर किंवा घट्ट दूध बाहेर येते त्याला पिवळे दूध किंवा कोलेस्ट्रम म्हणतात. हे दूध बाळासाठी पहिले लसीकरण समजले जाते, कारण ते बाळाला अनेक रोगांपासून संरक्षण देते. पिवळ्या दुधाचे गुणधर्म म्हणजे पिवळे जे दूध येते आपल्या बाळासाठी जे येतं त्यामध्ये काय काय मिळतं ते बघूया. पहिलं, हे दूध घट्ट पिवळट रंगाचे आणि थोडे चिकट असते. दुसरं, यामध्ये अँटीबॉडीज, प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक प्रमाणात असतात. तिसरं, यामध्ये फॅट आणि साखरेचे प्रमाण कमी पण पोषण मूल्य जास्त असते. चौथं, हे बाळाच्या पचन संस्थेला चालना देते आणि पहिल्या शौचास मेकोनियम बाहेर टाकण्यास मदत करते. तर पिवळ्या दुधापासून बाळाला देण्याचे फायदे. पहिलं, बाळाची रोगप्रतिकार शक्ती वाढवते. दुसरं, सर्दी, जुलाब, निमोनिया, संसर्ग यासारख्या आजारांपासून बाळाचे रक्षण करते. तिसरं, बाळाचे वजन योग्यरित्या वाढते. चौथं, आई बाळामधील नातं दृढ होते. पाचवं, बाळाला योग्य तापमान आणि आराम मिळतो. आपण ह्यावर लिहिताना थोडक्यात लिहायचं आहे आणि जेव्हा आपण माता बैठक घेतो त्यावेळेस आपल्याला भरपूर काही असं त्या विषयावर बोलायचं असतं, पण आपण ह्या ठिकाणी वहीमध्ये थोड्याफार जे इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचं आहे त्याच 2-3 ओळी लिहिल्या तरी खूप होतं. आमची माता बैठक 13 तारखेला आहे, त्याच्यामुळे मी हे लिहिलेलं आहे, अजून सह्या वगैरे काही घेतलं नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही थोडक्यात स्तनपानाविषयी माहिती देऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you.